नमस्कार, स्वामी वधुवर सूचक केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. तेली समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाचा फर्स्ट मॅरेज आहे. अपेक्षा मुलगी तेली समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे. या मुलाची जन्मतारीख आहे 1987 आहे. उंची आहे 5 फूट 6 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे BSc chemistry आणि नोकरी सोलापूर सिटीमध्ये आहे. मासिक वेतन 50,000 रुपये. या मुलाचा वडील स्वर्गीय, वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलाला भाऊ नाही, तीन बहीण विवाहित आहे. मुलाचं प्रॉपर्टी आहे 6 एकर शेती आहे आणि स्वतःचं घर आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. अपेक्षा मुलगी तेली समाजातील पाहिजे. त्या मुलीचं शिक्षणाचा अट नाही, मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. लिंगायत समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाचं अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे. या मुलाचं जन्मतारीख आहे 1994. उंची आहे 5 फूट 9 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे BSc. नोकरी पुणे सिटीमध्ये आहे. मासिक वेतन 35,000 रुपये. या मुलाचा वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ, एक बहीण. स्थळ आहे सोलापूर जिल्हा आणि या मुलाचं प्रॉपर्टी 8 एकर शेती आहे आणि स्वतःचं घर आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. लिंगायत समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीचं फर्स्ट मॅरेज असायला पाहिजे. या मुलाचा जन्मतारीख आहे 1991 आहे. उंची आहे 5 फूट 9 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे PUC. स्वतःचा बिझनेस आहे कापड दुकान. त्यातून उत्पन्न दिवसाला 7 ते 8 हजार रुपये कमवत आहे. मुलाचा वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ, एक बहीण. स्थळ आहे बागलकोट जिल्हा. या मुलाचं प्रॉपर्टी 8 एकर शेती आहे आणि दोन मजली इमारत. माळी समाजातील, लिंगायत माळी या समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाचं अपेक्षा मुलगी लिंगायत माळी या समाजातील पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण BSc, MSc नाहीतर सायन्स या साईडचं शिक्षण झालेली मुलगी पाहिजे. या मुलाचा जन्मतारीख आहे 1997. उंची आहे 5 फूट 8 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे MSc B.Ed आणि स्वतःचा बिझनेस आहे. क्लासेस घेत आहेत आणि दोन कॉलेजमध्ये शिकवायला जातात आणि वडील शेतकरी आहे, आई गृहिणी. या मुलाचा मंथली इन्कम आहे 40 ते 50 हजार रुपये उत्पन्न आहे सोलापूर सिटीमध्ये आणि या मुलाचं दोन भाऊ विवाहित, एक बहीण विवाहित. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. प्रॉपर्टी 12 एकर शेती, बागायत आणि सोलापूर सिटीमध्ये 1 BHKचं घर आहे. गावाकडे 2 BHKचं दोन घर आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की येऊन भेटू शकता.
लिंगायत समाजातील मुलाचं बायोडाटा आहे. या मुलाचं डेट ऑफ बर्थ आहे 89 आणि उंची आहे 5 फूट 11 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे इंजिनियर, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे मुलगा. नोकरी पुणे सिटीमध्ये. मासिक वार्षिक उत्पन्न 30 लाख रुपये आहे आणि मुलाचे वडील गव्हर्नमेंट सर्वंट होते, रिटायर्ड झालेले आहे. आई गृहिणी आहे. या मुलाला भाऊ नाही, दोन बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर सिटी. मुलाचं प्रॉपर्टी आहे 5 एकर पूर्णपणे बागायत शेती आणि 2 BHKचं सोलापूर सिटीमध्ये घर आहे आणि पुणे सिटीमध्ये 2 BHKचं घर आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि ती फर्स्ट मॅरेजची मुलगी असायला पाहिजे. तेली समाजातील मुलाचं बायोडाटा. या मुलाचा जन्मतारीख 1997, उंची 5 फूट 8 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे BCom, नोकरी बिदरमध्ये आहे सिटीमध्ये. मासिक वेतन 30,000 रुपये. या मुलाचे वडील बिझनेसमॅन आहे, आई गृहिणी. या मुलाला दोन भाऊ, बहीण नाही. प्रॉपर्टी आहे 7 एकर भालकी येथे आहे आणि 2 एकर तुळजापूर तालुक्यामध्ये आहे आणि टोटली 9 एकर शेती आहे आणि स्वतःचं घर भालकी येथे आहे. अपेक्षा मुलगी तेली समाजातील नाहीतर लिंगायत समाजातील असलं तरी पण चालतंय. त्या मुलीचे शिक्षण कमीत कमी 12वी पुढे असायला पाहिजे. स्थळ आहे भालकी.